आज आपण शरीराला पौष्टिक आणि बनवायला अतिशय सोपी असणारी रानभाजीची रेसिपी पाहणार आहोत, म्हणजेच तांदूळ कुंद्राची भाजी. नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत तांदूळ कुंद्राची भाजी. त्यासाठी मी इथं भाजी धुवून घेतली, हिरवी मिरची, बारीक कट केलेलं लसण, जिरे आणि मीठ. तर त्यासाठी मी इथं पॅन घेतला. पॅन छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे, जिरे छान तडतडून घ्यायचे. त्यामध्ये बारीक कट केलेला लसण, लसण पण प परतून घ्यायचा. लसण परतून झाला, लसण सोनेरी परतून झाला की त्यामध्ये कांदा, एक छोटा कांदा चिरून टाकला, थोडासा मोठा मोठा चिरायचा. कांदा सोनेरी परतून घ्यायचा. कांदा परतला झाला की त्यामध्ये एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट पण छान परतून घ्यायची. परतून झाली की त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली भाजी, आमच्याकडे याला तांदूळ कुंद्राची भाजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला हे कमेंट करून सांगा. भाजी परतून घ्यायची. भाजीमध्ये नी मीठ नेहमी उशिरा टाकायचं, नाही तर अगोदर दिसायला मोठी दिसते, नंतर परतली की भाजी छोटी लहान होते. भाजी परतून झाली, एक दोन मिनिट भाजी परतून घ्यायची. भाजी मस्त परतून झाली की त्यामध्ये चवीनुसार मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता. आता छान परतून घ्यायचं. भाजी छान परतून झाली. आता झाकण ठेवून एक दोन मिनिट वाफ काढून घ्यायची. एक दोन मिनिट झाले, मी झाकण काढून बघितलं. आता एकदा परतून घेऊ. आता त्यामध्ये दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला. आता हे छान परतून घेऊ.
तुम्ही पण अशाच प्रकारे नक्की करून बघा आणि तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात हे मला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा. तयार झाली आपली तांदूळ कुंद्राची भाजी. आता मी सर्व करते. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.